नमस्कार, मी सुनीता पटायत आपले happy gardening मध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला विंचू गुलाब, मॉस रोज, चिनी गुलाब असे बऱ्याच काही नावाने ओळखणाऱ्या प्लॅन्टबद्दल सांगणार आहे. असे जास्तीत जास्त फुले येण्यासाठी काय केल्याच्या नंतर आपल्या विंचू गुलाबाला असे जास्तीत जास्त फुले येतात आणि भरपूर असे फुले येतात, यासाठी आपल्याला काय करावे लागते हे पण सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल की विंचू गुलाबाला जास्तीत जास्त फुले येण्यासाठी काय केअर घेतली तर आपले विंचू गुलाब चांगले येतात. आणि आपले विंचू गुलाब चांगले आल्याच्या नंतर जून जुलैमध्ये पण त्याच्यावर काय काम करावे आणि ते काम केल्याच्या नंतरही आपले विंचू गुलाब 2-3 महिने असे भरपूर फुले देते, यासाठी काही विशिष्ट कामे करावे लागतात आणि ते काय करायचे ते पुढे मी सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा. आणि हे विंचू गुलाबाला फेब्रुवारी महिन्यात कटिंग जर लावली तर एप्रिल, मे आणि जून हे 3 महिने त्याला छान असे फ्लावर येतात. पण जूनमध्ये त्याची एकदा कटाई छटाई करावी लागते आणि ती कटाई छटाई कशी करायची ती मी पुढे दाखवणार आहे. आपल्याला विंचू गुलाबाला फुले येऊन हे पहा असे सुकतात आणि हे सुकलेले फुले आपण हे काढून टाकायचे आणि काढून टाकल्याच्या नंतर काही वेळेस त्या ठिकाणी कळी येत नाही, कळी येणे बंद होते आणि तो भाग आपला विंचूचा खराब होण्यास सुरुवात होते. यासाठी आपल्याला विंचूची बरीच 2-3 बोटे ही पुढे ठेवून त्याची अशी कटिंग छोटी छोटी करावी लागते. हे पहा, हे असे पूर्ण फुले येऊन गेलेले आहेत आणि त्याला कळी राहत नाही आणि तो भाग आपल्याला काढून टाकायचा आहे. आणि तो भाग काढून टाकल्याच्या नंतर ती त्या ठिकाणी 2-3 फुटवे येतील आणि बरेच नवीन फूट येईल आणि नवीन फूट येऊन आपल्या विंचू गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील. आणि जास्तीत जास्त फुले येण्यासाठी आपले विंचू गुलाब जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. ज्या ठिकाणी जास्त ऊन लागेल त्या ठिकाणी आपले विंचू गुलाब ठेवा, म्हणजे विंचू गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील. आणि त्याची कटाई छटाई आता जूनमध्ये आपल्याला करून घ्यायची आहे. बऱ्याच कळ्या आलेल्या असतील तर त्याही काढल्या तरी काही हरकत नाही, कारण नवीन फूट येईल आणि नवीन फूट येईल आल्याच्या नंतर आपल्या विंचू गुलाबाला नवीन फुले येतील आणि भरपूर असे फुले येतील. त्यासाठी अशी एक वेळेस आपल्या विंचू गुलाबाची अशी बरीच कटाई छटाई आपल्याला करायची आहे. आणि आणि नंतर आपण आपल्या विंचू गुलाबाला जास्तीत जास्त ऊन लागेल अशा ठिकाणी ठेवा. आणि ह्याची जास्त काही केअर करण्याची गरज नसते, कारण पावसाळा सुरू झालेला आहे आणि ह्याला आपल्याला पाणी देण्याची गरज नाही. जर जास्तच कुंडी आपली जर कोरडी झाली तर त्याला पाणी द्या, नाही तर पावसाच्या दिवसात जास्त पाणी देण्याची गरज नाही, कारण ह्याला सुरुवातीलाच पाणी कमी लागते. यासाठी आपल्याला विंचू गुलाबाची एवढी केअर घेतली तर आपल्या विंचू गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील आणि आपले विंचू गुलाब चांगले होतील. यासाठी आपण जूनमध्ये आपल्या विंचू गुलाबाची छोटी छोटी कटिंग करून घ्या. केली नसेल तर करण्यास सुरुवात करा आणि आपल्या विंचू गुलाबाला जास्तीत जास्त फुले येतील याचा प्रयत्न करा. धन्यवाद.